मित्रांनो, आपली पेरणी चालू आहे. भुईमुग पेरायला घेतलंय आपण आता सध्या. सुरुवातीला भुईमुग आणि मिरच्या हावरी पण फेकतायत. आपली पेरणी चालू झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आता आपली पेरणी चालू आहे. पेरणी चालू आहे बघा आपली. माझे पण कामं बऱ्यापैकी आवरलेली आहेत. आता भाजी पण टाकलेली आहे, भाकरी करायच्या. चला आता आपण बाकीची कामं करून घेऊ पटापट, मग आवरून सगळं आपल्याला जायचं आहे गाया घेऊन. अशा प्रकारे आता माझी काही कामं आवरली, तर आता मला गाय थोड्या वेळाने जाणार आहे. आणि नाही गेलं तरी चालेल बरं का. घरी पण असं आत्तापर्यंत घरीसुद्धा खायला, पण असं दुसऱ्यांची येऊन चारतात ना आपली नाही गेल्यावर मग काय उपयोग आहे. म्हणूनसाठी आपल्याला तिकडे जायचं आहे. आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 8:45. पाहू शकता तुम्ही, 8:45 वाजलेत मित्रांनो. तुम्हा सर्वांचा चहा नाश्ता झाला असेल का? झालाच असेल. सर्व्हिसला जाणारी माणसं सकाळी चहा नाश्ता करतात. आम्ही फक्त चहा घेतलाय, बाकी काय नाही घेतला. आता बाकीची कामं आवरल्याच्या नंतर काय तो आपला आपला ब्रुनो बसलेला आहे टाकीजवळ, एकदम निश्चिंतपणे ब्रुनो बसलेला आहे. मन्याचंही खाऊन पिऊन झालेलं आहे. ब्रुनोचं नाही झालं, ब्रुनोसाठी ब्रुनोचं खाणं नाही आहे, संपलेलं आहे. काल दोन्ही टाईम त्याने ऑमलेट खाल्लेलं आहे, सकाळी आणि संध्याकाळी त्याला मी ऑमलेट केलं, भाकरीमध्ये त्याला दिलं. असं रस्सा वगैरे गेल्यावर तो काय खात नाही. ऑमलेट करायचं आणि भाकरीमध्ये त्याला असं मॅश करून द्यायचं, मग तो खातो. तर अशा प्रकारे आपली बाहेर पेरणी चालू आहे. सुरुवात भुईमुगापासून केलेली आहे. ब्रुनो बघा, बघा आपला ब्रुनो काय करता, काय करता. हे माझ्या बाळाचे पाय बघा, ह्या बाळाचे तोंड बघा, हे बघा कूलरच्या खाली आलाय. 11:15 वाजले, म्हणजे मी जरा इथे पडले होते, म्हणलं थोडं पडावा, लगेच माझ्या मागं आला पडायला. चला आता आपल्याला गाया सोडून जायचं, तेवढंच खात्यात काडी काडी ते बघा इथे हे. बघा मी आले आज इकडे, मोबाईल घेऊन आलेले आहे आज. किती छान वाटते बघा. आता पाऊस येईल असं झालेलं आहे मित्रांनो. पहा वातावरण, असं वाटतं आत्ता पाऊस येईल. भरपूर कडाक्याचं सकाळपासून ऊन ऊन येतं, ऊन होतं आणि आत्ता पावसाचं वातावरण आहे. इथून आपली शेती आहे पलीकडं घरापर्यंत. इकडे गावामध्ये रस्ता जातो.
किती छान वातावरण वाटतंय बघा, निसर्गरम्य वातावरण. सगळी ही निलगिरीची झाडे आहेत, निलगिरी, लिंब, निलगिरीची झाडे. आणि हे देवस्थान आहे चाकाचा म्हसोबा असं याला म्हणतात. शिवाराचा राजा आहे हा. हे चाकाचा म्हसोबा हा देवस्थान आहे. पहा, दिवा वगैरे पण आहे इथे लावायचा, लावतात. पोळ्याला, श्रावणी पोळ्याला वगैरे याची पूजा नैवेद्य असतो. आणि पीक पाण्याच्या टायमाला पण इकडे लोक नैवेद्य वगैरे करतात. शिवाराचा राजा आहे. हा चौक आहे, चारही रस्ते गेलेले आहेत. हा एक दुसऱ्या गावाला गेलेला आहे, हा माझ्या आपल्या घरी आणि तसंच वरती गेलेला आहे, हायवेला टच झालेला आहे. हा गावामध्ये आहे आणि हा इकडे वस्त्यांवरती. तर हा चौक आहे आपला. आणि हे बघा, इथून आपली शेती चालू होते, इथून स्टार्ट होते शेती चालू. इथून तुम्हाला बांधच दिसणार नाही, मलाही दिसत नाही. एकदम ते बैल आहेत ना त्याच्याही पार पुढे. अशा प्रकारे आपलं हा आपल्या घरचा पण रस्ता आहे. आणि अशा ही आपल्या गौतमीला तिथं बांधलेलं आहे आणि हिला असं सोडून दिलेलं आहे इकडे मी असं. सगळीकडे पेरणीची लगबग चालू आहे, सगळीकडे पेरणीचं सगळं बैल आणि ट्रॅक्टरनी जसं जमेल तसं. मित्रांनो, सगळीकडे पेरणीची लगबग आहे, सगळीकडे पेरणी बघा. संध्याकाळी असं आकाश होतं, सगळं जमा होतं तसे ढग संध्याकाळच्या टायमाला. 4 वाजल्या, 4-3च्या नंतर चालू होतं असं ढग जमायला. आणि सगळीकडे पेरणीची लगबग, नुसती बैल, बैलगाड्या, बैलाने ट्रॅक्टरने पेरणी चालू आहे. आपली अजून झाली नाही, आपली अर्धीच झालेली आहे पेरणी. पहा असा पाऊस आलाय. मी आले पटकन गुरं घेऊन, पाऊस आला म्हटलं की मग लगेच गाया घेतल्या ना आले. आपला ब्रुनो पण घरात आला, तर ब्रुनोला धुते मी जरा. बरं झालं तो आला, त्याला आता मी धुवून काढते मित्रांनो. त्याला मी पकडून ठेवते ना तर तो जाईन पळून. हे बघा असा रोजचा असा पाऊस आहे बघा. गेला गेला ब्रुनो म्हणता म्हणता गेला, भाकरी घेऊन गेला. त्याला भूक लागली असावा. हे आमलेट आणि भाकरी चुरून दिली तर त्याने खाल्ली नाही सकाळी, खाईल आता तो. तर ते कडक झालंय, ते ठेवायचं आता कोंबड्यांना. पहा पाऊस, पहा मराठवाड्यातला पाऊस आणि मराठवाड्याची शेती पहा, अशी असते शेती एकदम सलंग. फारच जोरात पाऊस आलेला आहे. उचलून न्यावं लागतं बघा ह्या बाळाला, हे बघा असं उचलून न्यावं लागतं न्या. संध्याकाळचे वाजले आहेत 5:40. चहाची वाट पूर्ण भरून घेतला, थोडा कमी आहे भरायला. असं छान पाऊस पडतोय, मस्तपैकी पाऊस पडतोय. ब्रुनोचे हातपाय धुवून ब्रुनोला असं बांधून ठेवलेलं आहे. पहा आपला ब्रुनो कसा बांधून ठेवलेला आहे ब्रुनोला.
आणि मित्रांनो, हातपाय जे धुतले, ह्याला आम्ही बांधून ठेवले असं, तरी पण ब्रुनो घरात बसत नाही, जरा पण घरात बसायला बघत नाही, अजिबात ह्याला घरात आवडत नाही. बघा कसं बाहेर असा पाऊस पडतोय, शेडमध्ये बसतो बरं का, पण आता बघा ना कसा बसलाय, बघा सगळीकडे बघतोय कसं बसून अगदी, पण त्याला अजिबात आवडत नाही घरात बसायला. 8 वाजलेच मित्रांनो रात्रीचे. आपल्याला बी बी कमी पडलं म्हणून ते बी आणायला गेलेत. तर बघा बघा आपले ब्रुनो महाराज बाहेर बस, मी त्याला बाहेर बसू देत नाही. दरवाजे वगैरे बंद केलेत, खिडक्या पण पूर्ण बंद केला, कारण का ना ते किडे येतात, पंखावाले किडे घरामध्ये येतात, सगळीकडे किडेच किडे दिसतील तुम्हाला, किती आवडतात. मग आता एक पण तुम्हाला असं कीटक दिसणार नाहीये. मी असं दरवाजा बंद केलेला आहे, फॅन चालू आहे. आपल्या ब्रुनो महाराज बघा काय करतात. पाणी टाकलं ना ह्याच्यामध्ये, थोडंसं पाणी सांडतच टाकताना. तर हे बघा साहेबांचं चाललंय काय. आता साहेबांना आज चिकन येणार आहे. पहा, हे पहा, ही माती पहा आणि हे बाळ पहा, बाळ, हे बाळाचं हे बघा, हे बघा, अरे हे बघा असे कडक झालेत ना असे माती. त्याला धुतला होता, स्वच्छ धुवून त्याला बसवला, परत न कळत बाहेर गेला, कधी कळलंच नाही. हे बघा असा चिखल लागतो त्याच्या पोटापर्यंत, असं मातीचा त्याच्या पायर होतात, भुसभुशीत जमीन झालेली आहे. कुछ भी कर ले यार, तू कुछ भी कर ले, फिर भी मुझे तू ही चाहिए. तू कितना भी कुछ भी कर ले, मैं तो रोज साफ करूंगी. ह्यानी काहीही करो मित्रांनो, आम्हाला काहीच वाटत नाही. मला तर अक्षरशः काही वाटत नाही. मला बेशिस्तपणा अजिबात आवडत नाही असं मुलांनी वगैरे केलेला. पण हा आहे ना आपला ब्रुनो, ह्यानी काहीही करू द्या. तू तो मेरी जान है, जान है, तू कुछ भी कर ले, तू मेरी जान है. थोडंसं चुकलं हो मागे, ते बाहेर जरा गेले की हा मधनं पायांच्या दोन्ही सटकला बाहेर आणि मग हाती लागतोय का, मग त्याला जाम मज्जा धम्माल आणि घाण बघ असं म्हणजे थंड भिजलेली जमीन बघून बस. तुला नाही, तुला नाही बोलत, ए अजिबात नाही, तुझ्याबद्दल नाहीच बोलत. ब्रुनो शेठ फार हुशार आहेत, अजिबात घाण होत नाहीये, अजिबात चिखलात बसत नाहीये, अजिबात पाय खाली टाकत नाहीये. बघा तो स्वच्छ आहेत, पण मी तुम्हाला पाय दाखवणार नाहीये स्वच्छ आहेत म्हणून. असं आमच्या ब्रुनो शेठ आहेत. मित्रांनो, वरणातल्या चकुल्या केलेल्या आहेत. रामकृष्ण हरी. शिंक आली माझ्या बाळाला. हे माझे बाळ हे असं का करतं, हे असं का करतं बरं, असं हे पोट का दाखवतं वरती, याला माहिती आहे का तुम्हाला? काय कारण माहिती आहे का?
मला पण नाही माहिती, पण मला असं माझं मन सांगतं. ह्याचं कारण काय असेल असं माझं मन सांगतं. <laughs> काय असं माझं मन सांगतं, ह्याचं कारण काय असेल की परमेश्वराचे हा आभार मानत असेल. कोणताही डॉगी जेव्हा असं वरती तंगड्या करतो ना असं, तेव्हा तो परमेश्वराचे आभार मानतो, म्हणतो हे परमेश्वरा, ज्याने पण कोणी माझं पोट भरलंय असं भरलंय ना, तर त्याला तू सुखात ठेव. असं ह्या मागचा दृष्टिकोन असू शकतो. असू शकतं का असं? मला सांगा बरं तुम्ही. असं मला वाटतं. तो आभार मानतो परमेश्वराचे आणि आपल्याला खूप सारे आशीर्वाद देतो. कसे मस्ती करतो, कसे मस्ती करतो बाळ माझ्या. चिकन येणार माझ्या बाळाला, आता चिकन येणार आहे. जखम झालेली आहे बघा याला. हे पहा, हे पहा, जखम झालेली. थोडं म्हणजे असं खरचटलं याला. ह्याला खरचटलं की माझ्या काळजावरच घाव होतो माझ्या. खरचटलं याला थोडंसं इथं बघा, थोडेसे जे इथले हे हे निघालेत केस, थोडंसं झालंय. पोटाला पण झालं. आलाय मस्तीला, मला म्हणतो तू पण मस्ती कर. मित्रांनो, हे कालच मी धुवून टाकलेलं आहे, हरकत नाहीये, पुन्हा अजून धुवून काढेन मी. मी गेल्यावर ह्याला कोण घरात घेणार आहे? आता आपल्याला जायचंय, आता आम्हाला जायचंय, आता गावाला जायचंय, आम्हाला वारीला जायचंय, दिंडीला जायचंय, आषाढी वारीला. मग माझा बाबू कसा राहील? बाहेर राहील. बाहेर राहणार आहेस तू? बरं नाही, बरं नाही, ठीक आहे, ठीक आहे. खूप मस्त मजेला आलेला आहे माझ्या नुन्नुडू बाबू आमच्या. हो, हे आमचे नुन्नुडू बाबू खूप हुशार आहे, गोड आहे हे बाळ माझे, छान आहे, छान. आता चिकन येणार आहे बाबूला माझ्या. काल सकाळी ऑमलेट खाल्लं, काल संध्याकाळी ऑमलेट खाल्लं, <laughs> आज सकाळी दिलं ना हे फाईट मारले त्या ऑमलेटच्या डिशला एक, आणि ब्रुनो लगे बाहेर सनाट. नंतर मग 5 वाजता फार खडबडून जागत भूक लागली त्याला, काय करणार, विलाज नाही ना. मग त्यातलेच थोडेसे तुकडे उचलून खाल्ले त्यांनी असे त्यातले. जिद्दी आहे का रे माझा बाबू? करू करू आता आपण, आता चिकन आलं की लगेच तुला करते. मित्रांनो, आज मी छकुल्या केलेल्या आहेत वरणातल्या, पण कशा केल्या काय केल्या तुम्हाला दाखवलंच नाही. खूप धावपळ होती, शेतातनं भिजून आले होते, गायांना घेऊन थोडीशी भिजले. परत आम्ही कडवं आणलं ना, त्याच्या मध्ये मध्ये एक पेंडी पडलेली, ती पेंडी आणताना ते मला मी जरा भिजले. मग आंघोळ, परत ते ओले कपडे धुवायचे, इकडे कपडे लावले होते, इकडे माझा स्वयंपाक चालू. मी आज विचारच केला होता की मी आज काहीच करणार नाही, मी असं काहीतरी करेन पटकन होईल ते. आणि तसंच मी केलं. तर मी विचार करते काय करू काय करू, तर मी वरणातल्या चकुल्या केल्या. तिखट पण होतात छान. तिखट जर चकुल्या केल्या ना, मिसळ पाव फेल होतो त्याच्या पुढे. आणि मी तुम्हाला नेक्स्ट टाइम नक्कीच तुम्हाला ही रेसिपी मी दाखवेन तुम्हाला, मी कशा प्रकारे चकुल्या करते. खूप छान खावंसं वाटतं. तब्येत वगैरे ठीक नसेल तर छान वाटतं, हलकं फुलकं अन्न आहे ह्याच्यात तुरीच्या डाळीचं.
सगळ्या अंथरुणावर माती माती झटकून काढावं लागेल मला. त्याच्या पायाची माती सुकलेली आहे, जास्त नाहीये. मी पण दुर्लक्ष केलं. असं आम्ही हे हाड हाड हे असं अजिबात आम्ही करत नाही, अजिबात नाही करत. हा माझा फार लकी बॉय, अजिबात आम्ही त्याला हाड म्हणत नाही. आणि आमच्या घरात जर कोणी आम्हाला असा पाहुणाच नको की तो ह्याला हाड हाड करेल, आणि करत नाहीये, करतच नाही. आमच्या घरी जे पण कोणी आले ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे डेली. आता तरी इकडे मला कळत नाही बाहेर कुठे कुठे जातो हा. जेव्हा आम्ही तिकडे मुंबईला आमच्याकडे होतो ना तेव्हा आमचं फार हात पाय धुतल्याशिवाय घरात नाही यायचा बाहेर. त्याला आम्ही फिरायला न्यायचो ना सकाळ संध्याकाळ, तर तेव्हा आंघोळ केल्याशिवाय आम्ही त्याला घरात पण नाही, तो यायची, त्याला सवय होती. आता आपल्याला कळत नाही ना, तो सगळीकडे फिरतोय आता आणि तेच आपल्याला काही कळत नाही. मातीचे खडे फार चिपकलेत त्याच्या पोटाला. पोट दाखवतो हा, पोट दाखवतो देवबाप्पाला. ज्याने मला कोणी अन्न दिलं, मला पोटभर अन्न दिलं, त्याला तू सुखात ठेव. बघ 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 परमेश्वरा, माझं पोट किती भरलेलं आहे, असं हा सांगतो. असा माझा ब्रुनो आहे. माझ्या गावची प्रसिद्ध सेव, एकदम कुरकुरीत, मला फार आवडते. मित्रांनो, हा ब्रुनो पहा कसा आडवा झोपतो, मला झोपून देत नाही, जागाच देत नाही. नुसतं पायाने ढकलून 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 असा आडवा झालेला आहे. अगदी पायाने ढकलून ढकलून असं सरळ कधी झोपत नाही. याला आपण उचलून सरळ केलं ना तर हा लगेच असा आडवा होतो. पण खाल्ला, चिकन खाल्लं, मस्त भाकरी खाल्ली, माझ्या बाबूचे पोट भरलं. आता हे पोट. मित्रांनो, जेवण झालेले आहेत. आता 10 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आता माझं. आणि खूप झोप लागली होती मला, मी झोपले पण होते. ते आल्यानंतर मी उठले, कसं तरी जेवण घेतलं, बाहेर खाल्लं, काय सुचलत नाही. खूप स्वस्थ स्वस्थ झाले, एकदम सुस्ती आली आज. मित्रांनो, मी तुमची मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही सर्वांनी माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, पावसाळा आहे, सर्वांनी आपापली काळजी घ्या. ऑफिसला जायचं असतं, मला माहिती आहे लेट होतं, मीही त्यातनंच गेलेली आहे आजपर्यंत. पण आपण ऑफिसच्या घाईमध्ये लेट होण्यासाठी एवढंही स्वतःचं नुकसान करून घ्यायचं नाहीये. गाड्या स्लो चालवा, पावसाळा आहे, रेनकोट जवळच असू द्या. अजून 90 दिवस जायचे आहेत. बिना रेनकोट, बिना छत्रीशिवाय बाहेर पडू नका. खूपच मुसळधार पाऊस असेल, गाडी स्लो चालवा, थोडं थांबा, उशीर का होईना.
अशा प्रकारे सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा एकदा मी तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care.